Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या भगवती एज्युकेशन सोसायटीच्या वतीने भगवती हायस्कूल येथे राज्यस्तरीय कला स्पर्धेत अव्वल ठरलेल्या प्रशालेचा विद्यार्थी देवांग मेस्त्री आणि त्याच्या पालकांचा सत्कार संपन्न झाला. यावेळी मार्गदर्शन करताना तसेच देवांग मेस्त्री याची प्रशंसा करताना कट्टा हायस्कूलचे कला शिक्षक व प्रसिद्ध रांगोळीकार समीर चांदरकर म्हणाले की, कला उत्सव स्पर्धेत या प्रशालेचा विद्यार्थी राज्यात पहिला आला ही खरंच गौरवास्पद बाब आहे. ग्रामीण भागात मोठी चमक आहे हे त्याने दाखवून दिलंय. सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नये. सोशल मीडिया वापरताना आपल्या आदर्शांना अनुभवावं. जे कलाक्षेत्र निवडू त्यात परिपूर्ण बनूया. बाहेर स्पर्धा खूप मोठी आहे. भविष्यात आव्हाने पेलण्याची क्षमता असण्यासाठी कलेशी मैत्री करावी. शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, नवी दिल्ली आणि NCERT नवी दिल्ली व महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे येथे राज्यस्तरीय कला उत्सव 2023 स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत स्थानिक खेळणी बनवणे या कला प्रकारात मुलांमध्ये देवगड तालुक्यातील मुणगे येथील श्री भगवती हायस्कूलचा नववीतील विद्यार्थी कुमार देवांग रघुनाथ मेस्त्री याने राज्यात पहिला क्रमांक मिळवला. त्याबद्दल श्री भगवती एज्युकेशन सोसायटीच्या वतीने भगवती हायस्कूलमध्ये त्याचा हा सत्कार संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष न. ना. पंतवालावलकर, उपाध्यक्ष सुरेश बांदेकर, कार्याध्यक्ष नारायण आडकर, मुख्याध्यापिका श्रीमती MB कुंज, शाळा समितीचे निलेश परुळेकर, माजी पंचायत समिती सदस्या सौ संजीवनी बांबुळकर, पोलीस पाटील सौ साक्षी गोविंद सावंत, वसंत गुरव, व्यवस्थापक आबा पुजारे, वसंत शेटिये, नाना बागवे, संतोष लब्दे, रघुनाथ मेस्त्री, सौ मेस्त्री उपस्थित होते. यावेळी बोलताना संस्था अध्यक्ष न. ना. पंतवालावलकर म्हणाले, अंगभूत कलेला वाव मिळावा म्हणून संस्था यापुढेही प्रोत्साहन देत राहील. देवांग मेस्त्री यांनी राज्यस्तरावर यश मिळवत शाळेचे, गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. शाळा शैक्षणिक तसेच कला क्रीडा क्षेत्रात सुद्धा पुढे जाते आहे, ही बाब कौतुकास्पद आहे. यावेळी कला स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन, प्रज्ञाशोध परीक्षा, क्रीडा स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रमोद सावंत, दशरथ सावंत, अंजली सावंत, सौरवीना मालाडकर, धर्माजी आडकर, अनुप मुणगेकर, संदेश मुणगेकर, विनय मुणगेकर, अजित रासम, सुनील सावंत, शरयू घाडी, राजू बोरकर, राजू पुजारे, प्रकाश सावंत, श्री सावंत, सुविधा बोरकर, शालिनी मेस्त्री, प्रसाद बागवे, सौ कुमठेकर, सौ गौरी तवटे, प्रणय महाजन, प्रसाद मांजरेकर, सौ मिताली हिरलेकर, प्रियांका कासले, झुंझार पेडणेकर, स्वप्नील कांदळगावकर असे शिक्षक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद बागवे, सौ गौरी तवटे यांनी केले, तर प्रास्ताविक MB कुंज यांनी केले. सौ कुमठेकर यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. मसुरे प्रतिनिधी, Aapli Sindhunagari News.